या खासदारांना कधी दाबा सुचवत नाही किंवा दहा वर्ष खासदार तीन वर्ष मंत्री एवढ्या वर्षाच्या कालावधीत आपण एक पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही आपण इथल्या रोजगाराचा प्रश्न सोडू शकले नाही शहापूरच्या एम एल सीचा प्रश्न सोडू शकले नाही शहापूरच्या रस्त्यांची दुरावस्था पाहिली असेल आज आपण पाहतात तर प्रत्यक्ष उत्तमशाही चालूच आहे आज त्यांना वाटेल तेव्हा त्यांच्यावर काही दाखल करतात त्यांना वाटेल तेव्हा त्यांना उचलून आखेल कुठल्याही त्याला अशा प्रकारची या सरकारची चालू आहे आणि म्हणूनच दोन नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे राजाशी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिगेसाहेब यांच्या पवित्रसुतीचं अभिवादन आज ह्या ठिकाणी शहापूर तालुक्याच्या वतीनं महाविकास आघाडीचा मेळावा आणि या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित माजी मंत्री आदरणीय डॉक्टर जतेंद्रजी संपर्क सन्माननीय संपर्कप्रमुख दादा म्हात्रे विद्याताई नेमसेताई बरोसाहेब बाला जानकेसाहेब चिवले साहेब थोरात साहेब व्यासपीठावर विषयसाहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि हा विकास आघाडीतील सर्व पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते आणि पत्रकार वर्धक आज या ठिकाणी शापूर तालुक्याच्या वतीनं प्रचार दौरा आणि प्रचार दौऱ्याच्या दुपारी हा मार्गदर्शन मिळावा आयोजित केलेला आहे मार्गदर्शन करण्यासाठी ऑलरेडी सन्मान्य शेतकरी आवडसाहेब आहे रुपेशादा म्हटले आहेत मी फक्त माझं मत व्यक्त करणार आहे आणि काही प्रश्न इथल्या पत्रकारांना देखील आवर्जून विचारणार आहे कारण सोपी पत्रकार यांना लोकशाहीचा स्वतः स्तंभ मानला जातो परंतु आपण पाहतात की या शहापूर तालुक्याची एवढ्या वर्षाची जेव्हापासून मी समजदार झालो आहे तेव्हापासून मी पाहतो घरनुषाला ओरड घशाला ही जी अवस्था शहापूरची आहे ती नेत्यांची उदासीनता कुठलंही काम न करण्याची इच्छाशक्ती तसेच आपण पाहिलं असेल इथं मगाशी मी एका गावात गेलो होतो त्यांनी सांगितलं की आमच्याकडं ॲक्च्युली रोजगाराचा काही साधनच नाही खरं म्हटलं तर इथं खूप मोठी एम आय डी सी आहे परंतु ती देखील डबगाईला आणलं आहे तर ती एम आय डी सी पुरवण करण्यासाठी तशा प्रकारचं खासदार बोलतात पंचवीस हजार तीस हजार तेहतीस हजार करोड मला एक हजार करोडचं जरी पॅकेज दिलं असतं डी सी चांगल्या आवश्यक असते आणि इथलेच हजारो करून तिथे काम करत असते कुठल्याही प्रकारचं पाच दहा वर्षात काम न करणारे निष्क्रिय असे खासदार आहेत आपण पाऊलो पाऊली जे दहा वर्षापूर्वी प्रश्न होते आज तेच प्रश्न आपण म्हणून उपस्थित आहे परंतु कधी कुणी आपणही पत्रकार बंद देखील नाही आणि आपणही नाही या खासदारांना कधी दाबा विचारत नाही किंवा दहा वर्ष खासदार तीन वर्ष मंत्री एवढ्या वर्षाच्या कालावधीत आपण एक पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही आपण इथल्या रोजगाराचा प्रश्न सोडू शकले नाही शहापूरच्या एम एल सीचा प्रश्न सोडू शकले नाही शहापूरच्या रस्त्यांची दुरावस्था पाहिली असते एकंदरीत जेही प्रश्न आहेत सगळेच प्रश्न इथं आ करून उपस्थित आहे खरं म्हटलं तर शेती हा इथला खूप मोठा व्यवसाय आहे परंतु शेतीला देखील आम्ही भाव मिळत नसल्यामुळं ती देखील आज संकटात धोक्यात आलेली आहे आणि अशा परिस्थितीत सगळ्यात महत्वाची गोष्ट आज आपण आहात हे सगळे प्रॉब्लेम जसे तसे आहेत परंतु सत्ताधारी ते फक्त ना फक्त धर्माच्या आधारावर जातीच्या आधारावर आपसात मतभेद करून गावा गावात भावाभावात मतभेद करून फक्त मतं मागत आहेत आणि म्हणूनच आपण सर्वांनी अशा परिस्थितीत या गोष्टीवर गांभीर्याने विचार करायला हवा आपण पाहत असा भाजपाचे दोन दोन खासदार रित्या बोलले की हप्तिवाद चारशो पाच कशासाठीचं म्हणजे संविधान कमायचं आहे संविधान बदलायचं आहे आणि जर संविधान बदललं तर तुम्ही सांगा उद्या लोकशाही राहील का आणि लोकशाही राहिली नाही तर उद्या हुकुमशाही येईल आज आपण पाहतात तर प्रत्यक्ष हुकुमशाही चालूच आहे आज त्यांना वाटेल तेव्हा त्यांच्यावरती दाखल करतात त्यांना वाटेल तेव्हा त्यांना उचलून आम्ही कुठलंही नाही त्याला अशा प्रकारची हुकुमशाही या सरकारचे चालू आहे आणि म्हणूनच दोन हजार चोवीस आज ही गोष्ट अशी आहे की अभी नाही तो कमी नाही आणि ह्या वेळेस कदाचित आपण चुकलो तर दोन हजार एकोणतीसची निवडणूक पुन्हा पाहून की नाही पाहून माहीत नाही आणि म्हणून आपल्यासाठी आपल्या देशाला वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अर्थातच मला निशाणी तुतारी थोकणारा माणूस ही निशाणे असो या निशाणेवर आम्हा सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून जास्तीत जास्त मत निवडून द्यावं आणि द्या अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो मजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाविकास आघाडी ताज्या घडामोडींसाठी पात्र शहापूर गजाली धन्यवाद